आला रे आला कुणबी आला, धन टडट टन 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 टडट टन. तर जय शिवराय मित्रांनो, आता आपल्या भावकीचे भरपूर फोन यायला लागलेत मला. तर त्यांना मला सांगायचं आहे की बाबा, हे कुणबी प्रमाणपत्र रमेश, शिवभक्त रमेश जगताप, जगतापचं आहे बरं का. हे जगतापला, समजा जगतापाला कामाला येणार आहे. तर मी हे काय करणार आहे, हे कमेंटमध्ये टाकणार आहे ह्याचा फोटो आणि शपथपत्र तयार केलेले त्याचा फोटो मी कमेंटमध्ये टाकायलो. तर तुम्ही ह्या पोस्टच्या कमेंटमध्ये जायचं आहे, हे कुणबी प्रमाणपत्राचा फोटो आणि शपथपत्राचा फोटो तयार करायचा. तुम्ही ते तसं जसं शपथपत्र तयार केलं तसं शपथपत्र तयार करायचं आहे. या कुणबी प्रमाणपत्राची झेरॉक्स जोडायची जगतापाने बरं का. सध्या काय सगळ्या सोयऱ्याचं नाही आला ना GR, तर हे सध्या भावकीचा आला आहे जगतापायचा. तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या भावकीला ही विनंती, हे प्रमाणपत्र तुम्ही झेरॉक्स काढा, ह्याच्यावरी डाउनलोड करून कमेंटमध्ये जायचे, डाउनलोड करायचे. हे डाउनलोड करून शपथपत्र तयार करून हे याची झेरॉक्स त्याला जोडायची, तहसीलमध्ये द्यायची. तहसीलमध्ये जर नाही घेतली, काही जर झालं नाही, त्यांनी जर नाही हो होकार केला तर डायरेक्ट त्याचा व्हिडिओ काढायचा, आम्हाला टाकायचा, आम्ही पाटलाला टाकू, तुम्ही पाटलाला टाका. पाटील असं म्हणलेत की मला सांगा. तर हे आपले तज्ज्ञ माणसं आहेत, तर त्या तज्ज्ञ माणसाला पण एक मराठा सेवकांना विनंती की याच्यामध्ये आपल्या भावकीला ह्यांना एक तुमचं पण काही मार्गदर्शन द्या की जे आता जगतापाचे मला बरेच जणांचे फोन आले की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र काढायचं आहे, कुणबी प्रमाणपत्र काढायचं आहे. तर त्यांना माझं सांगणं आहे की ह्याची एक झेरॉक्स कॉपी काढा आणि शपथपत्र पण मी कमेंटमध्ये टाकलं ह्याच पोस्टमध्ये बरं का, ह्याच व्हिडिओच्या पोस्टमध्ये ह्याचाही फोटो टाकणार आणि शपथपत्राचा एक फोटो टाकणार. एक आपल्या मित्राने केलं आहे, जाधव म्हणून माजलगावचे, त्यांनी केलं आहे शपथपत्र तयार. तर तुम्हाला तसं शपथपत्र तयार करायचं आहे. ह्या कुणबी प्रमाणपत्राची झेरॉक्स काढायची आणि आपल्या तहसीलमध्ये दाखल करायची. तर तिथून कुणबी प्रमाणपत्र निघणार आहे आपल्याला, अवघड काहीच नाही. आणि समदे जगताप, समदे जगताप ओबीसीमध्ये हे जगताप घालणार. आणि प्रत्येक जाधव असो, भोसले असो, कुणी पण असो, जे आपल्या आपले आडनावाचे कुणबी पत्र निघालेत त्याने आपापल्या आडनावाच्या कुणबी जे आपल्या लोकांना मदत करावं, म्हणजे आपली भावकी, जवळची भावकी. आणि हे महाराष्ट्रामधले पूर्ण जगताप आहेत का, त्यांनी हा व्हिडिओ बघायचा आहे, हे प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे आणि ह्याची झेरॉक्स शपथपत्राला जोडून दाखल करायची. तर आपले काय मराठा सेवक आहेत त्यांनी पण मदत करावा. तसंच तर काही अडचण जर आलीच तर ह्या कमेंटमध्ये नंबर टाका किंवा मला कॉल करा, काही अडचण नाही. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. आणि जगताप, जगताप आणि ढिले पडू नका. हे कुणबी प्रमाणपत्र मी कमेंटमध्ये टाकायलोय, इतक्या वेळेस सांगायलो ना, हे कुणबी प्रमाणपत्र मी कमेंटमध्ये टाकायलोय, डाउनलोड करायचे. आणि शपथपत्र पण मी माझ्या ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकायलोय, ते शपथपत्र डाउनलोड करायचे. तसं शपथपत्र तयार करून याची झेरॉक्स त्याला जोडायची आणि पूर्ण जगताप कुणबीमध्ये घालणार शिवभक्त रमेश जगताप. तर जय शिवराय. एक मराठा लाख मराठा, जय मराठा योद्धा.